नमस्कार. नंदुरबार रनाळे येथे भंडारा महाप्रसाद खाल्ल्याने 200 जणांना वीजबाधा. संत बाळूमामा पालखी सोहळा निमित्ताने महाप्रसादाचे होते आयोजन. नंदुरबार जिल्ह्यातील रनाळे येथे संत बाळूमामा यांच्या पालखीप्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसाद भंडाऱ्यातून धनगर समाजातील जवळपास 200 ते 250 नागरिकांना भगर व आमटीचा तसेच ताक यातून विषबाधा झाल्याची घटना घडल्यानंतर विषबाधा झालेल्या उपचारार्थ रनाळे ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात देखील काहींना दाखल करण्यात आले असून यात लहान बालके, महिला तसेच वयोवृद्ध यांचा समावेश असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. सध्या सर्वच बाधितांची परिस्थिती आटोक्यात आली असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याचे देखील सांगण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील रनाळे येथे संत बाळूमामा यांच्या पालखी कार्यक्रमानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भंडाऱ्याच्या महाप्रसादातून 200 ते 250 जणांना भगर आमटीचा तसेच ताक प्रसाद खाल्ल्याने विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला असून या प्रकरणी नंदुरबार जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी तसेच जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अरुण हुमणे यांनी सर्व रुग्णांची परिस्थिती नियंत्रणात असल्याचे सांगितले आहे. कोल्हापूर येथून संत बाळूमामा यांची पालखी नंदुरबार तालुक्यातील रनाळे परिसरातील एका शेतात स्थित झाली असून या शेतात परिसरातील मेंढपाळ धनगर समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत बाळूमामा यांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी अनेक नागरिक येत असतात. दर्शनार्थींनी महाप्रसाद भंडारा म्हणून भगर व आमटी ताक महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. मागील गेल्या 3 ते 4 दिवसापासून या परिसरात मेंढपाळ नागरिकांनी महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप करण्यात येत आहे. 20 फेब्रुवारी रोजी रात्री 2 ते 3 वाजेच्या दरम्यान परिसरात असलेल्या समाजातील मेंढपाळ नागरिकांना हे भगर आमटी व ताक खाल्ल्याने मळमळ, चक्कर, उलटी व संडासचा त्रास होऊ लागल्याने रुग्णांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या तरी परिस्थिती आटोक्यात असून रुग्णांची तब्येत स्थिर आहे. K10 News Network, Nandurbar.
काल संध्याकाळी बाळूमामाची पालखी रनाळा ह्या गावी पोहोचल्यानंतर तिथे भंडारा करण्यात आला. भंडारात भगर आणि दूध याचं जेवण होतं. साधारणतः 200 ते 250 लोकांनी ते जेवण घेतलं. त्यापैकी काही लोकांना 9 वाजता त्यांनी जेवण केलं साधारणतः आणि 2 ते 3च्या दरम्यान, पहाटे 2 ते 3च्या दरम्यान त्यांना मळमळ व्हायला लागली, चक्कर यायला लागले, वॉमिटिंग सारखं व्हायला लागलं. त्यामुळे त्यांना रनाळा येथील ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले. तिथून त्यांनी ही पेशंट्स जिल्हा सामान्य रुग्णालय किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नंदुरबार येथे रेफर केलेत. इथे आता सध्या ह्या घडीला 40 पेशंट्स इथे ऍडमिट झालेले आहेत.
जागा नसल्यामुळे आम्ही हा नवीन वॉर्ड तयार केलेला आहे, जेणेकरून त्या सगळ्या रुग्णांची योग्य काळजी घेतल्या जाईल. काही रुग्ण मेडिसिन फिमेलमध्ये आहेत, काही मेडिसिन मेलमध्ये ऍडमिट आहेत, काही कॅज्युअलिटीमध्ये आहेत. तर निरोप मिळाल्याबरोबर आमच्या डॉक्टरांची सगळी चमू, डॉक्टर, कर्मचारी, परिचारिका, वैद्यकीय विद्यार्थी, JR1, JR2, अन्य कर्मचारी, सगळ्यांची टीम लगेच सज्ज झाली आणि ह्या सर्व रुग्णांची योग्य प्रकारे काळजी घेण्यात आली. त्यामुळे आता आज मितीला या घडीला सगळे रुग्ण स्टेबल आहेत, स्थिरावलेले आहेत, त्यांची प्रकृती सगळ्यांची चांगली आहे.
दिनांक 20 फेब्रुवारी रोजी ते बाळूमामाच्या भंडाऱ्यात जे विषबाधेचे रुग्ण जे आपलं भगर आणि आमटी आणि काही प्रमाणात दूध पिलं होतं त्यांनी, तर त्याच्यातून झाली होती. त्यापैकी आपलं ग्रामीण रुग्णालय रनाळा येथे 194 रुग्ण आले होते. त्यापैकी आपण 163 रुग्ण आपण आंतररुग्ण म्हणजे IPD केले होते. त्यापैकी जे बरे झाले त्यांना आपण सुट्टी पण दिली आणि त्यापैकी जवळजवळ पुरुष हे 58 होते आणि स्त्री रुग्ण हे 93 होते. त्यापैकी बालके हे 12 होती. त्यांच्यावर आपण उपचार केले. त्यापैकी आपण 31 रुग्णांना आपण जिल्हा रुग्णालय किंवा GMC Nandurbar येथे आपण पुढील उपचारासाठी रेफर केले होते. त्यापैकी 10 पुरुष होते आणि 21 महिला होती. त्यांच्यावर आपण GMC Nandurbar येथे उपचार करत आहोत आणि काही 60-61 रुग्णांवर आपण ग्रामीण रुग्णालय रनाळे येथे उपचार करत आहोत आणि सगळ्याची परिस्थिती स्टेबल आहे. मी स्वतः तिथं ग्रामीण रुग्णालय येथे ॲज अ फिजिशियन मी राहून घेतला. सगळ्या रुग्णांना मी स्वतः तपासून घेतले आणि सगळ्यांची परिस्थिती ही स्थिर असल्याची खात्री करून घेतली आणि ज्यांना थोडंफार कोमॉर्बिडिटीज होत्या, डायबेटिक, हायपरटेन्सिव्ह, त्यांना आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला पुढील उपचारासाठी आपण रेफर केले. तरी एकंदरीत या विषबाधेतील सर्व रुग्ण हे त्यांची प्रकृती स्थिर आहे.